सद्यस्थितीत कोरोना महामारीच्या दिशानिर्देशात अधिकच शिथिलता आणण्यात आली असून दुर्गा उत्सव, दसरा, धम्मचक्र प्रवर्तना दिनासोबतच सणासुदीला मोठ्या प्रमाणात सुरुवात होते. मंदिरात भाविकांची गर्दी, बाजारपेठी ग्राहकांनी फुललेली, सोबतच घट विसर्जन, नवदुर्गेचे विसर्जन, रावण दहन आदी आयोजनांच्या आड कोणताही अनुचित प्रकार घडू नये याकरिता सावनेर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मारुती मुळूक यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांनी पथसंचालन करून नागरिकांना आपल्या शक्तीचा परिचय करून दिला. 13 ऑक्टोबरला सायंकाळी 5च्या दरम्यान सावनेर पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी, कर्मचारी, राखीव पोलीस दल, होमगार्ड पथक आदींचे बस स्थानक, गांधी चौक, गडकरी चौक, बाजार चौक, मडकी चौक, होळी चौक इत्यादी मार्गाने पथभ्रमण करून सणासुदीच्या आड कोणत्याही अप्रिय घटना तसेच अपराधिक तत्वांचा वापर खपवून घेतल्या जाणार नसल्याचा इशारा पोलिसांनी दिला. तर पोलिसांचे इतके मोठे कुमक बघून नागरिकांनीही मोठ्या संख्येने पोलीस दादा आमच्या पाठीशी असल्याचा आभास व्यक्त केला. पियुष झिंजुवाडिया, Vidarbha news, Saoner.